नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. इस्लामशी संबंधित 2-3 कायदे अशामध्ये असे आलेले आहेत की त्याच्या आधी प्रचंड गदारोळ, आरडाओरडी, धिंगाणा घालण्यात आला आणि प्रत्यक्षामध्ये जेव्हा ते कायदे आले, पास झाले, त्याच्यावरती कारवाई झाली आणि प्रत्यक्ष अंमलात आले, काही कुठं घडलं नाही. त्यातलं ठळक उदाहरण म्हणजे 370. आत्ता म्हणजे परवाच 5 ऑगस्टला त्याला बरोबर 5 वर्ष पूर्ण झाली. काय वाक्य होते तेव्हाची सगळी आठवून पहा तुम्ही. खून की नदिया बहेगी, तिरंगा उठाने के लिए कंधा भी नहीं मिलेगा, अशी अतिशय घाणेरडी वाक्य होती सगळी. देशभरातून त्याला कसा विरोध होईल, लोकशाहीवर कसा धब्बा आहे, तुम्ही ते सगळं ऐकून पहा. नॅरेटिव्ह म्हणजे तुम्ही कल्पनेमध्ये बघा, आणा ते. 2019ला 5 ऑगस्ट तेव्हाची लोकसभा निवडणूक झाल्याच्या नंतर संसदेमध्ये तेव्हाच्या सगळ्या तुम्ही चर्चा आजही काढून पहा. दुसरं होतं CAA, त्याच्यावरती तर शाहीन बागचं आंदोलन झालं, 100 दिवस चाललं, सगळे नाटकं, ज्याचा भारतातल्या मुसलमानांशी काहीच संबंध नव्हता. 370चा खरं तर मुसलमानांशी काहीच संबंध नव्हता. ती एक भूमी आहे आणि ती भूमी मुख्य प्रवाहापासून कशी तोडल्या गेलेली आहे. त्याच्यानंतर ट्रिपल तलाक. ट्रिपल तलाकचा विषय खरं तर इस्लामपेक्षाही मुस्लिम महिलांच्या न्याय हक्काच्या संदर्भामध्ये होता. या तिन्ही वेळेस जो आणि जसा गदारोळ घातला गेला तसाच अगदी आत्ता ज्याच्यासाठी मी Video करतो आहे, वक्फ ॲक्ट जो आहे, कायदा जो आहे, त्याच्यामधल्या दुरुस्तीच्या संदर्भामध्ये चर्चा चालू आहे. अजून अधिकृतरित्या नोटिफिकेशन आलेलं नाही, पण ते येण्यामुळे जो धिंगाणा सुरू झालेला आहे, आधीच ते कसं मुस्लिम इस्लामच्या विरोधामध्ये आहे, भाजप कसं ठरून ठरून हे करतो आहे, आणि हे सगळे आरडाओरडी करणारे म्हणजे त्या भाजपच्या ट्रॅपमध्ये का अडकतायत कळत नाही. कारण की त्यांना जेवढा प्रयत्न करायचा होता तेवढा टोकाला जाऊन केला. इतकं केल्याच्या नंतर सुद्धा तथाकथित सेक्युलर पक्षांना सत्ता मिळू शकली नाही. तुम्ही इतकं टोकाला गेलात, एकतर्फी मतदान केलं, सगळं केल्याच्या नंतर सुद्धा आपण भाजपला हरवू शकत नाही म्हणल्याच्या नंतर परत ती चूक का केली जाते आहे? वक्फच्या संदर्भामध्ये आत्ता प्रस्तावित म्हणजे जे काही दुरुस्ती आहेत, सगळ्यात एक सोपी, मी तुम्हाला थोडं सोपं करून सांगतो, बाकीचे एक्सप्लेन करणारे खूप चांगले Video आता हिंदी आणि इंग्रजीमध्ये अवेलेबल आहेत, जरूर पहा. एक सोपं त्यातलं सुटसुटीत पण आम्ही तुम्हाला सांगतो. नंबर 1, वक्फची प्रॉपर्टी म्हणजे कुठली प्रॉपर्टी की जी स्वतःची जी असते, आपण ती जमीन देऊ शकतो, वक्फला दान देऊ शकतो आणि तीच वक्फमध्ये येते, बाकीच्या जमिनी येत नाहीत, असं मूळ इस्लामिक कायद्यामध्ये आहे. बाहेरच्या देशामध्ये आपल्याकडचा ज्या पद्धतीचा हा वक्फचा कायदा आहे तसा तो नाही. इथल्या लोकांनी तो करून घेतला, 91ला तो पास झाला. आता अडचण अशी आहे या सगळ्या ह्याच्यामधली, ह्याच्यातल्या ज्या दुरुस्त्या सुचवल्या त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये वक्फने कुठल्याही जमिनीवर दावे ठोकलेले होते, कुठलेही कागदपत्र न देता.
एकतर्फी घोषित केलेलं होतं. आणि हे सगळं प्रकरण केव्हा समोर आलं तर तमिळनाडूमधलं मदुराईजवळचं एक अख्खं गावच्या गाव वक्फने आपली प्रॉपर्टी म्हणून घोषित केलं, जिथे की 1400 वर्षापूर्वीचं एक प्राचीन मंदिर आहे आणि इस्लामचा जन्मच 1300 वर्षापूर्वी झालेला आहे. म्हणजे हे जे काही ढोंग चालतं ना सगळं यांचं, इस्लामप्रमाणे इस्लामप्रमाणे, इस्लामच्या आधी जिथे ज्या ठिकाणी मंदिर आहे, एक गाव वसलेलं आहे, त्या गावावरती नंतरचा आलेला इस्लाम आणि त्याचा वक्फ कायदा लागू कसा होऊ शकेल? किंवा अगदी ताजमहालवरती वक्फने हा हक्क सांगितलेला आहे, अलाहाबाद हायकोर्टच्या इमारतीचा एक भाग सांगितला आमचा आहे म्हणून, सुरत म्युनिसिपालिटीची इमारत आमची म्हणून सांगितलं, सेंट्रल विस्टाची जी बिल्डिंग आता नवीन झाली संसदेची, ती जमीन वक्फची प्रॉपर्टी कसं म्हणून सांगितलं. अजून डोक्याला ताप म्हणजे ह्या UPA सरकारने जाता जाता शेवटी 123 प्रॉपर्टी Delhi मधल्या वक्फला देऊन टाकल्या. म्हणजे वक्फच्या कायद्यामध्ये तुमच्या मालकीची असलेली जमीन तुम्ही वक्फला दान देऊ शकता, सरकार कसं काय देऊ शकेल? अशा असंख्य गोष्टी ह्या दुरुस्ती करण्यासाठी आणि वक्फच्या याच्या विरोधामध्ये तुम्हाला न्यायालयात जाता येत नाही, वक्फ ट्रिब्युनलकडे जावं लागतं. म्हणजे ही जी एक समांतर व्यवस्था केलेली होती, म्हणजे ज्याच्यावरती आरोप आहे, ज्याच्याबद्दल तक्रार आहे, त्याच्याकडे जायचं जज म्हणून, न्यायाधीश म्हणून. हे सगळं दुरुस्त करण्याच्या संदर्भामध्ये चर्चा चालू आहे. प्रत्यक्ष काय होईल ती गोष्ट वेगळी. आता आरडाओरडा असा केला जातोय. एक सरळ साधी गोष्ट आहे, जसं सगळे हिंदू मंदिरं जे आहेत सरकारी कायद्याच्या अंतर्गत येतात, त्यांच्या सगळ्या खजिन्यावरती सरकारचं नियंत्रण आहे, सरकारची मालकी आहे. कुठल्याही सगळे जे देवस्थानं आहेत त्या सगळ्यावरती सरकारी अधिकारी नेमलेले आहेत. मग ही वेगळी जी सवलत दिलेली आहे ती वक्फला मुसलमानांना काय म्हणून दिली, साधा प्रश्न आहे. आणि ती बाहेरच्या इस्लामिक देशामध्ये नाहीये, इथे का दिली असा चर्चेचा मुद्दा आहे. किंवा ज्या ठिकाणी वाद तयार होईल त्या ठिकाणी न्यायालयात जायचे दरवाजे का बंद केले? तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा तुम्ही तुमची जमीन आहे असं म्हणता तेव्हा तुम्ही कागद दाखवा म्हणल्यानंतर दाखवायला तयार नाहीत तुम्ही, कागज नाही दिखाएंगे. आणि हेच राम मंदिराच्या बाबतीमध्ये तिथं प्रत्यक्ष पुरावे सापडू नये ह्यांचं काय म्हणणं होतं, तुमच्याकडे कुठं काय कागद आहे? म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे बघा. म्हणजे ज्या ठिकाणी आस्थेचाच विषय नाही नुसता, प्रत्यक्षामध्ये त्या जमिनीच्या संदर्भातले सगळे त्या काळचे पुरावे, त्या ठिकाणी मंदिर असल्याचे पुरावे सादर केल्याच्या नंतर सुद्धा आज सुद्धा हे छाती बडवत सांगतात की हम नहीं बोल सकते वो बाबरी की शहादत. आणि इथे तुम्ही जे स्वतःचं म्हणून घोषित केले गेलेले त्याचे कागदपत्र दाखवा असं न्यायालयाने विचारले. सर्वोच्च न्यायालयाने त्या मदुराईचे हे सगळं कधी कशामुळे वरती आलं, मदुराईमध्ये तुम्ही एक अख्खच्या अख्खं गाव मदुराईजवळचं घोषित केल्याच्या नंतर सगळ्यांचे डोळे उघडले की अरे हे काय चालू आहे.
जर उद्या आणि त्यांच्या जमिनीचे आकडे समोर आलेले 2-3 लाख काहीतरी 2.34 असे लाख हेक्टर जमीन ज्या वक्फकडे होती आणि 10च वर्षामध्ये त्या जमीन गेली आहे 2009 का 10चे आकडे, सगळे 2004 ते 14 समजा UPAच्या काळातली गोष्ट आहे. ती जमीन किती झाली? 9.5 लाख हेक्टर इतकी जमीन वक्फकडे आली 10च वर्षामध्ये. 2-2.5 लाख हेक्टर जमीन तुमच्याकडे होती आणि त्याच्यामध्ये आता तिपटीनं वाढ झालेली. हे कुठून आले जमीन? कोणी दान केले एवढे? बरं, साधी गोष्ट आहे, गव्हर्नमेंट काय म्हणतंय आता, म्हणजे नवीन प्रस्तावित का किंवा कायद्याच्या अनुषंगानं चर्चा म्हणूयात आपण, कायद्या बाजूला ठेवू, की तुमच्याकडे ही जमीन तुम्ही म्हणता ह्याचे पुरावे काय आहेत, कागदपत्र काय आहेत, एवढाच तो विषय आहे. तरीही हे ऐकायला तयार नाहीत. आणि काय चर्चा चालू आहे बघा, किंवा हे खोटं कसं बोलतात. 370 वरचा एक तुम्हाला मी छोटा पुरावा देतो. आम्ही शक्यतो हे टाळतो खरं तर आकडेवारी आणि ते म्हणलं आपण फक्त एक नमुना म्हणून आज नेमकं आजच्याच इंडियन एक्सप्रेसनी ही आकडेवारी छापलेली आहे. 370 हटल्याच्या नंतर काय होईल हे म्हणत होते ना, मी तुम्हाला आकडे देतो. हे अधिकृतरित्या पोलिसांनी दिलेले आकडे आहेत. 2019ला एकूण घातपाती हल्ले म्हणजे दहशतवादी हल्ल्यांची संख्या होती 286. नंतर 20, 21, 22, 23, 24, ते कमी कमी सगळं वाचत बसत नाही मी तुम्हाला, फक्त स्क्रीनवरती तो टेबल दाखवतो इंडियन एक्सप्रेसचा. 286, 256, 226, 221, 65 आणि आता झाली 21 फक्त. त्याच पद्धतीनं प्रत्यक्ष सुरक्षा सैनिक जवान हे किती त्यांचे मृत्यू झाले, 77 झाले होते 19 मध्ये, आता 3 झालेले 2024 मध्ये. टेररिस्ट किल्ड, प्रत्यक्ष दहशतवादी किती खात्मा झाला तेव्हा 152 मारलेले होते आपण, आणि आता ह्या वर्षी 27 मारलेले आहेत, त्याच्यातही कमी झालेली म्हणजे. आणि सिव्हिलियन्स किल्ड, सर्वसामान्य जनतेचे किती बळी गेले तेव्हा 50 गेले होते आणि 2004 मध्ये 4 गेलेले आहेत. हे आकडा आहे. 370 हटल्याच्या नंतर काय होतं आणि त्यांचे वक्तव्य पहा काय होतं ते. त्याच पद्धतीनं CAA NRCचा हे पण आकडे काढता येऊ शकतील की हे जे म्हणतात कुठल्या मुस्लिमांचे नागरिकत्व काढून घेतलं, कुठल्या कुठल्या मुस्लिमांना बाहेर हाकलून दिलं. त्यांचं तर ट्रिपल तलाकच्या बाबतीमध्ये. आणि आता चौथा जो मुद्दा आहे ना वक्फचं, आता तुम्हाला सांगतो मी, जेव्हा केव्हा हा कायदा येईल त्याच्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट काय चांगली होऊ शकेल तर मोजणी होईल, जमीन नेमकी किती कळेल, त्याच्यातल्या प्रत्येक जमिनीच्या संदर्भामध्ये कागदपत्र आणि परिस्थितीजन्य पुरावे सादर करावे लागतील आणि ह्या सगळ्यातून जी वस्तुस्थिती समोर येईल ते ह्यांचं बिंग उघडं पाडणारी असेल. आत्ता जे कोणी या प्रस्तावित, अजून माहितीच नाही काय होणार, त्या प्रस्तावित कायद्याला विरोध करतायत ते त्याच पद्धतीनं छाती बडवायला, जशी 370च्या वेळेस बडवली होती, त्याच्यानंतर CAAच्या विरोधात बडवली होती तेव्हा, त्याच्यानंतर ट्रिपल तलाकच्या वेळेस बडवलेली होती आणि समान नागरिक कायद्याच्या मुद्द्यावर सुद्धा चालूच आहे. हे फक्त अरण्यरुदन आहे आणि ह्या सगळ्यातून वारंवार ह्यांचं ढोंग उघडं पडत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.